जालना तालुक्यातील पिरपिंपळगाव येथील शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत पार पडला पक्षप्रवेश. शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, समाजसेवक शेख नजीर यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता जालना तालुक्यातील पिरपिंपळगाव येथील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, समाजसेवक शेख नजीर यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पार पडलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पीरपिंपळगाव येथील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. पीरपिंपळगाव येथील शेकडो कार्यकर्त्यांना शिवसेना पक्षात प्रवेशामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला तळागाळापर्यंत पोहोचून जनसंपर्क वाढवण्यासाठी मदत होणार आहे. यासाठी बाळू बनसोडे, रामदादा शेळके, गजानन गजर, अभिजित खिल्लारे, धम्मदीप लहाने, रोहिदास सरसंडे, कपिल बोर्डे, अशोक मंडळे, योगेश खिल्लारे, मधुकर गायकवाड, हकीम शेख, अजम अजय मगर, विजय मगर, योगेश वाघमारे, स्वप्नील वाघमारे, सत्तर सय्यद, सर्वान शेळके, रियाज शेख, इरफान शेख, टिल्लू हिवाळे, रामदास गाडगे, ऋषी जराड, संदीप हिवाळे, आकाश गायकवाड, आकाश हिवाळे, दीपक खिल्लारे, सोपान बारकाशे, कैलास कोल्हे, अक्षय तोरमारे, संजय हिवाळे, रुपेश बनसोडे, अजय शेळके, इम्रान शेख आदींनी शिवसेनेत प्रवेश केला.
कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे, काय सांगा?
आज या ठिकाणी पीर पिंपळगाव येथील ग्रामपंचायतचे सदस्य आणि बरेचसे त्यांचे सहकारी यांनी आज माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. या प्रवेशासाठी नजीरभाई आमचे, विष्णू पाचफुले आणि आमच्या सर्व सहकार्याने प्रयत्न केले आणि आज त्यांनी आमच्यासोबत काम करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. मी ह्या सर्व शेकडो कार्यकर्त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि त्यांना निश्चितपणे विश्वास देतो की त्यांच्या हिताची जपणूक केली जाईल. त्यांना गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये सर्वतोपरी प्रयत्न या ठिकाणी केले जातील. मी या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो.